नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या काउंटडाऊन या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगरपालिकेची निवडणूक आता जेमतेम 25 दिवसावरती येऊन ठेपली आहे आणि 26व्या दिवशी फलटण नगरपालिकेला नवीन नगराध्यक्ष मिळणार आहे. तब्बल 9 वर्षानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा फलटण नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. तर तब्बल 4 वर्षानंतर फलटण नगरपालिकेला नव्याने या ठिकाणी प्रशासकानंतर नगराध्यक्ष मिळणार आहे. फलटणचे नगराध्यक्ष कोण होणार याकडे संपूर्ण फलटण तालुक्याचं, फलटण शहर असेल, तालुक्यातील ग्रामीण भागाचं लक्ष लागून राहिलं आहे. याच अनुषंगानं आपण आजच्या दिवसातील, आज दिनांक 6 नोव्हेंबर या दिवसातील काही महत्त्वाच्या घडामोडींवरती आपण प्रकाशझोत टाकणार आहोत. आता फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मोर्चे बांधणीला चांगलाच वेग आला आहे. आजच्या दिवसातील सर्वात महत्त्वाची घडामोड अशी आहे की राजे गटाच्या माध्यमातून जे नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवार आहेत, नगरसेवकासाठी जे इच्छुक उमेदवार आहेत, यांच्या मुलाखतींना आज प्रारंभ झाला आहे. इच्छुक उमेदवारांना या ठिकाणी त्यांना कोण कोण आपल्या प्रभागातून, फलटण नगरपालिकेचे जे 13 प्रभाग आहेत, यामध्ये प्रभाग क्रमांक 1 ते 13 अशा सर्व प्रभागामधून ज्या काही सर्व जागा आहेत, महिलांसाठी ज्या राखीव जागा असतील, पुरुषांसाठी ज्या राखीव जागा असतील, या सर्व जागांसाठी कोण कोण नगरसेवक इच्छुक आहेत, या सर्वांची चाचपणी सध्या राजे गटाच्या माध्यमातून फलटण येथील गोविंद डेअरीमध्ये सध्या सुरू आहे. दुसरीकडे उद्या दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास महायुतीमधील म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिनदादा पाटील, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी यांची बैठक विंचुर्णे येथील रिसॉर्टवरती संपन्न होणार आहे आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी चर्चा होणार आहे. या बैठकीला तालुक्यातील तीनही पक्षांचे, अर्थातच भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या सर्वांचे पदाधिकाऱ्यांना निमंत्रण देण्यात आलेले आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे. यामध्ये आता काय घडामोडी होत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर काल रात्री उशिरा शिवसेना पक्षाची बैठक फलटण येथे संपन्न झाली. जो पक्ष महायुतीमधील मित्रपक्ष आहे, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यामधील हा मित्रपक्ष आहे. आता त्यांची बैठक संपन्न होऊन यामध्ये भारतीय जनता पक्ष जो सर्वात मोठा पक्ष आहे त्यांच्याकडं किती जागा मागायच्या, कोणकोणत्या जागा मागायच्या या दृष्टीने बैठक संपन्न झाली. या बैठकीला शिवसेनेचे फलटण शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्याचबरोबर आता राष्ट्रवादी काँग्रेसनेही आता इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचं ठरवलं आहे.
सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रविवारी या मुलाखती संपन्न होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात सकाळी 11 वाजता बैठकी इच्छुकांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं, या बैठकीला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर फलटण शहर अध्यक्ष राहुल भैया निंबाळकर या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ज्या काही मुलाखती संपन्न होणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने कोण कोण इच्छुक आहेत याचीही चाचपणी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या आता खरं पाहिलं तर फलटण नगरपालिकेच्या निवडणूक दिनांक 10 तारखेपासून, 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज विक्री आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होणार आहे. यामुळे आता वेगवान घडामोडी घडू लागल्या आहेत. आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी आता या मोर्चेबांधणीला चांगलीच गती आलेली आहे. अगदी मोर्चेबांधणी आता अगदी 3 ते 4 दिवसावरती उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होणार असतानाच वेगवान घडामोडी या ठिकाणी आता घडू लागल्या आहेत. कारण आता अगदीच दिवस कमी होत चालले आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणूकही आता जवळ येत चाललेली आहे. अगदी 25 दिवसावरती निवडणूक येऊन ठेपली असल्यामुळे सुरुवातीला उमेदवार निश्चित असेल, उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया असेल, त्यानंतर पुन्हा अंतिम उमेदवारी 17 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत आणि त्या उमेदवाराची उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर त्याची छाननी 18 तारखेला होणार आहे. 21 नोव्हेंबर रोजी अंतिम उमेदवारी माघारी घेतली जाणार आहे आणि त्यानंतर चिन्ह वाटप त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. यामुळेच आता या ठिकाणी मोर्चे बांधणीला वेग आलेला आहे. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती असतील, त्याचबरोबर आता सर्वच पक्ष खडबडून जागे झाले आहेत. यामध्ये राजे गटाने आपली या ठिकाणी मोर्चेबांधणी सुरू केली आहे, इच्छुकांच्या मुलाखती सुरू केलेल्या आहेत. तर महायुतीकडून आता तीनही पक्षांची बैठक उद्या दिनांक 7 नोव्हेंबर रोजी पहिल्यांदा संपन्न होत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्षाचे जे मित्रपक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, यांची भूमिका उद्या संध्याकाळी ठरणार आहे. यांची बैठक संपन्न होणार आहे. सातारा जिल्ह्याची राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक मागच्या 5 दिवसापूर्वी झाली होती. मंत्री मकरंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी संपूर्ण सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढण्याचं जाहीर झाले असतानाच उद्या होणाऱ्या बैठकीमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या युतीबाबत काय होणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. काही दिवसांपूर्वीच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी Namaste Phaltanशी बोलताना सांगितलं होतं की काही झालं तरी, जिल्ह्यावरचा काही निर्णय झाला तरी आम्ही मात्र एकत्र लढणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. दुसरीकडे जागा वाटपाचा जो प्रश्न आहे सर्वात महत्त्वाचा, 27 नगरसेवकांच्या जागांपैकी राष्ट्रवादी काँग्रेसला किती जागा मिळणार, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष स्वतः किती जागा लढणार आणि शिवसेनेला किती जागा देणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा अगदी भारतीय जनता पक्ष आपला दावा सोडणार नसल्याचंही दिसत आहे. दुसरीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपण राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाच्या चिन्हावर आपण निवडणूक लढवणार आहे असे त्या दिवशी अगदी 2च दिवसापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना वगळून जे कोणी भाजपचे आपल्या बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन आपण निवडणूक लढवणार आहे असंही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता काही वेगवान घडामोडी घडतात का? दुसरीकडे माण तालुक्यातील काही नेते मंडळी जी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे ती आता काही दिवसातच अगदी 9 नोव्हेंबर किंवा 10 नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. आता फलटणला यामधील काही घडामोडी घडतात का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच 1991 पासून 2021 पर्यंत, 2022 पर्यंत फलटण नगरपालिकेवरती राजे गटाची अखंडितपणे सत्ता आहे आणि आता आगामी काळामध्ये होणाऱ्या म्हणजेच दिनांक 2 नोव्हेंबर रोजी निवडणूक होणार, 2 डिसेंबर रोजी निवडणूक होणाऱ्या आणि 3 डिसेंबर रोजी निकाल लागणाऱ्या नगरपालिकेवरती सत्तेसाठी कडवा संघर्ष हा जो महायुती असेल त्याचबरोबर राजेगट असेल यांच्यामध्ये होणार असल्याचं स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. कारण गेल्या 1991 पासून 2022 पर्यंत म्हणजेच या कालावधीमध्ये एकाती राजेगटाने फलटण नगरपालिकेची सत्ता स्वतःकडे राखण्यात यश मिळवलं होतं. 2017 सालचा जर विचार केला तर 17 साली जी निवडणूक झाली होती यामध्ये राजे गटाचे तब्बल 16 नगरसेवक निवडून आले होते. तर त्यावेळेस माजी खासदार असले रणजितसिंह नाईक निंबाळकर हे काँग्रेसमध्ये होते आणि त्यांच्या गटाचे 9 नगरसेवक त्यावेळी निवडून आले होते. यावेळी 2 नगरसेवकांची वाढ झालेली आहे. 27 नगरसेवक यावेळी पहिल्यांदाच फलटण नगरपालिकेच्या इतिहासामध्ये निवडून जाणार आहेत आणि थेट नगराध्यक्ष 28वा निवडून जाणार आहे. यामुळे आता सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली असताना आता या मोर्चेबांधणीला चांगलाच वेग आला आहे, कारण आता दिवस कमी होऊ लागले आहेत आणि वेगवान हालचाली होऊ लागल्या आहेत. यामुळे आता इच्छुक उमेदवारही जोरदार तयारीला लागलेले आहेत. आपल्याला उमेदवारी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. आता प्रत्यक्षात 10 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होताना कोण कोण उमेदवार रिंगणात उतरतात हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महायुती विरुद्ध राजे गट आणि त्याचबरोबर शरदचंद्र पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस असेल, त्याचबरोबर इतर पक्ष, ज्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष आहे, शिवसेना उबाठा आहे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आहे, RPI आहे, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत. त्याचबरोबर काही अपक्ष, तगडे अपक्षही फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत. यामधून आता कोण कोण रिंगणात उतरतंय का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण नगरपालिका निवडणूक ही अतिशय तळागाळातली शेवटची निवडणूक असते आणि यामधूनच कार्यकर्ता घडत असतो. यामुळे आता कोण कोण अंतिम उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर युवा नेते सह्याद्रीभैया कदम यांची भूमिका ही फलटण नगरपालिकेच्या दृष्टीने काय निर्णय घेतात ते पाहणंही अतिशय या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. अद्यापही त्यांची भूमिका ही स्पष्ट नाही. त्याचबरोबर इतर काही जे काही अजूनही कार्यकर्ते कोण अपक्ष रिंगणात उतरतायत का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सर्व घडामोडीवरती आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. ज्या काही घडामोडी दिवसभरात घडणार आहेत त्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा दररोज प्रयत्न करणार आहोत. आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रभागामध्ये ज्या काही जागा आहेत, प्रभाग समजा एक, प्रभाग नंबर 1 या ठिकाणी अनुसूचित जाती, त्याचबरोबर सर्वसाधारण अशा ज्या दोन जागा आहेत यामधून कोण नगरसेवक होऊ शकतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कारण शेवटी तुम्हाला व्यक्तिगत मत मांडण्याचा अधिकार आहे. तुम्ही कमेंट्स करू शकता. आपल्या कमेंटचं आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वागत करतो. आणि आपण जर आमचे व्हिडिओ पाहतच आहात, आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबण्यापूर्वी पुन्हा एकदा आपण पुन्हा उद्या भेटणारच आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया उद्या. तोपर्यंत धन्यवाद.